नमस्कार मैत्रिणींनो, master City kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. मी नम्रता. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे आषाढी स्पेशल तांदळाची खीर आणि गुळाच्या पुऱ्या. तर ही गुळाची पुरी कशी तयार करायची, चला तर मग बघूया. एका पातेल्यामध्ये मी एक कप इतकं पाणी घेतलं, त्यामध्ये जेवढं पाणी तेवढंच मी गूळ बारीक चिरून टाकलेला आहे आणि याला मी गॅसवरती गूळ वितळूस तर गरम करून घेणार आहे. इथे आपलं हे गूळ वितळतंय तोपर्यंत आपण खिरीची तयारी करूया. एका पातेल्यामध्ये एक चमचा इतकं साजूक तूप घेतलं. इंद्रायणी तांदूळ मी एक वाटी इतका स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि ह्या तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तांदळाला छान खरपूस होईस्तोवर भाजून घ्यायचे. धुतलेला तांदूळ आहे त्यामुळे पूर्ण पाणी आटूस तर चांगलं भाजायचं. इथे सगळंपणे पाणी आटलं गेलेलं आहे. तांदूळ छान भाजला गेला. आता मी या तांदळाला एका मिक्सी जारमध्ये टाकून घेते. मिक्सी जारमध्ये काढल्यानंतर याचं मी वाटण तयार करते. तांदळाचं वाटण तयार झालं. आता पुन्हा ज्या पातेल्यामध्ये आपण जो तांदूळ भाजला होता त्या पातेल्यामध्ये हा तांदूळ काढून घेते. वाटलेल्या तांदळामध्ये एक लिटर इतकं दूध टाकणार आहे. दुधाला पहिलेच गरम केलेलं होतं आणि गरम दूध मी यामध्ये मिक्स करून घेते. गरम दुधामध्ये तांदूळ मिक्स केल्यामुळे खीर पट खिरीतला जो बारीक तांदळाची कणी राहते ती पटकन शिजल्या जाते. आता हे दूध इथे चांगलं उकळलं गेलं. त्यानंतर मी एक वाटी इतकी साखर टाकलेली आहे आणि विलायची पूड टाकली आहे. आता ह्यांना मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. ज्या वेळेस आपण यामध्ये तांदूळ टाकतो त्यावेळेस या खिरीला कंटिन्यू हलवत राहायचे, नाहीतर पातेल्याला खीर लागून जळू जळू शकते आणि खिरीचा वास येतो. आता मी एका बाउलमध्ये तीन वाट कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे पुरीसाठी आपण पीठ भिजवणार आहोत. त्यानंतर मी यामध्ये एक चमचा इतकं म्हणजेच वन फोर्थ कप इतकं बेसन पीठ घेतलं आहे. एक चमचा इतकी बडीशोप हातावरती क्रश करून घेतली. एक चमचा इतकी खसखस घेतली आणि चिमूटभर मीठ आपण यामध्ये टाकणार आहोत. मीठ टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये गरम तेल दोन चमचे इतकं करणार आहोत. कडकडीत तेल टाकायचे. आता याला आपण मिक्स करून घेऊ. एकसारखं छान हाताने मिक्स करायचं. पहिले तेलानेच मिक्स करायचं आणि जे आपण गुळाचं पाणी तयार केलेलं होतं ते गुळाचं पाणी देखील माझं थंड झालेलं आहे.
याला कंटिन्यू पाच मिनटं तरी तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे हे मिक्स झालं, एक चाळणी घेतली आणि तयार केलेलं गुळाचं पाणी मी या या पिठामध्ये मिक्स करून घेते. जसं आपण रोज डेलीमध्ये कणकेचा गोळा भिजवतो त्याचप्रमाणे इथे सुद्धा हे जे पीठ आहे भिजवून घ्यायचं आहे. जसं पाणी लागेल तसं आपण भिजवत जायचे. आता यामध्ये आपण बेसन पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे त्याला पाणी देखील सुटू शकतो. त्यासाठी इथे जसं लागतं तसं तसंच इथे हे गुळाचं पाणी मिक्स करत जायचे. खूप जास्त गुळाचं पाणी टाकायचं नाही आणि आपल्याला इथे घट्टसर असं पीठ भिजवायचे, पातळ पीठ भिजवायचं नाही. घट्टसर पिठाच्या पु पुऱ्या पटकन फुगल्या जातात आणि चपट्या देखील होत नाही, कडक होत नाही. तर पातळ पिठाच्या पुड्या पुऱ्या ह्या कडक होतात, त्यामुळे आपण पीठ भिजवताना कडक थोडंसं कडक पीठ भिजवायचं आहे. तर इथे माझं हे पीठ छानसर भिजवून झालेलं आहे. यावरती मी थोडंसं पीठ आणि तेल लावून घेणार आहे आणि पाच ते दहा मिनिटांसाठी मी हे पीठ जे आहे ते साईडला ठेवून घेणार आहे भिजण्यासाठी. खूप जास्त असं साईडला ठेवायचं नाही, अगदी पाच ते दहाच मिनटं ठेवायचं आहे. मग ते पिठाला पाणी सुटू शकतं, त्यासाठी खूप जास्त वेळ ते साईडला ठेवायचं नाही. इथे छानसं असं भिजवून तयार झालेलं आहे. यावरती एक झाकण ठेवते आणि साईडला ठेवते. तोपर्यंत आपण तयार केलेल्या खिरीमध्ये ड्रायफ्रूट्सची फोडणी घालूया. तर इथे मी घेतलेली आहे बारीक चिरलेले बदाम, चारोळी, मनुके, काजू आणि यांना छान असं त पॅनमध्ये भाजून घेणार आहोत. त्यानंतर मी यामध्ये घेतला आहे खवा आणि हा देखील छान असा भाजून घेतला आणि या खिरीमध्ये टाकून घेतला आहे. आणि आता हे सर्व मिक्स करून घेते आणि एक उकळी आली की आपली इथे ही खीर अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. बघू शकता किती सुंदर दिसते. इथे आपलं हे पीठ देखील छान मुरल्या गेलेलं आहे. आता आपण त्याच्या पुऱ्या तयार करून घेऊ. पुऱ्या तयार करण्यासाठी थोडंसंच तेलाचा हात मी पोलपटावरती लावून घेतला. नंतर त्याला आपण लाटून घेणार आहोत. तर लाटताना खूप जास्त पातळ लाटायचं नाही, थोडं जाडसरच लाटायचं, म्हणजे त्याच्या पुऱ्या फुगतात देखील आणि कडक देखील होत नाही. तर इथे मी लाटते आहे, छानशी अशी लाटून घेतलेली आहे आणि एक थोडीशी धारदार अशी वाटी मी घेतलेली आहे आणि त्या वाटीने ह्या पुऱ्या कट करून घेणार आहे. जसं की आपण एक छोटा गोळा घेऊन सुद्धा पुरी लाटू शकतो, पण वाटीने जर केल्या तर एकसारख्या पुऱ्या होतात, म्हणून मी इथे वाटीने काप करून घेतले. आता ह्यांना आपण काढून घेऊ आणि यांना आपण तळून घेऊ. तर तळण्यासाठी एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं, त्या तेलामध्ये मी ह्या पुऱ्या तळून घेते. पुरी तळताना गॅसचा फ्लेम थोडा मोठा ठेवायचा. जेव्हा पुरी फुलून वरती येते तेव्हा गॅसचा फ्लेम जो आहे तो बारीक करायचा आहे. तर इथे छान अशा आपल्या ह्या पुऱ्या फुगून येतात आणि झाऱ्याने पुऱ्यांना वरतून वरतून प्रेस करत जायचे, म्हणजे पुरी आपली मस्त सर फुगत वरती येते. आणि तुम्ही बघा किती सुंदर अशा खरपूस आपल्या ह्या पुऱ्या तळून तयार आहे आणि खूप सुंदर तयार झालेली आहे. तर इथे आपली ही खीर आणि पुरी अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण आषाढ महिन्यामध्ये हा मेनू बनवतात का मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नव्या एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.